राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं विविध पुरस्कार देऊन मान्यवरांचा गौरव करण्यात आला.
राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं विविध पुरस्कार देऊन मान्यवरांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी कास्ट्राईब संघटनेचे प्रदेश सरचिटणीस आकाश तांबे हे होते. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला कास्ट्राईब जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, गोंदियाचे शिक्षणाधिकारी कादर शेख, संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल कोरे, सचिव सोमलिंग कोळी, बाजीराव प्रज्ञावंत, प्रशांत मोरे, संजय खरात, उमेश गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात तुकाराम जाधव यांचं व्याख्यान झालं. या प्रसंगी आमदार प्रणिती शिंदे यांनी मार्गदर्शन केलं.
एकतर हे इलेक्शन जे होणार आहे, ह्या वर्षी तीन इलेक्शन आहेत, ते आपली शेवटची इलेक्शन असतील का आयुष्यातली, किंवा ही जी शिक्षकांची फळी आहे ती शेवटची असेल का, किंवा लोकशाही आपल्या आपल्या देशाची लोकशाही इतकी डायनॅमिक आहे ती तशीच राहील का, अनुसूचित जाती जमातीकडे अजून अन्यायाचं प्रमाण ते वाढत जाईल का, अजून आपला आवाज विरोधकांचा किती वेळा दाबला जाईल, किती वेळा विरोधकांचे लोकसभेचे सदस्य अजून किती वेळा सस्पेंड होतील, हे असे अनेक प्रश्न माझ्या मनात निर्माण होत आहेत. आणि म्हणून वर्षाची सुरुवात कितपत गोड आहे हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो.
सूत्रसंचालन मंजुषा कलशेट्टी आणि संगीता पाटील यांनी केलं. यावेळी सावित्रीची लेक पुरस्कार शिवलिंगवा बेडगनूर, फातिमा की बेटी पुरस्कार हजमू राजूमिया शेख मरणोत्तर, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार प्रतिभा शिंदे मंद्रुप, अतहर दफेदार शिक्षण विस्तार अधिकारी सोलापूर, सिराज नदाफ मजरेवाडी, दयानंद कोळी हालहळ्ळी, रेवती ताटवडे शावळ, स्नेहन गायकवाड समर्थनगर मोहोळ, मंगल बनसोडे चोखामेळा नगर, अर्चना चंदनशिवे गुरसाळे पंढरपूर, राखी सोळाउंडे सदाशिवनगर, वंदना नवगिरे भोसरे, सुवर्णा आळसंदे सोलापूर, गुणवंत डॉक्टर पुरस्कार डॉक्टर औदुंबर मस्के शासकीय महाविद्यालय सोलापूर, गुणवंत पत्रकार राकेश कदम वरिष्ठ उपसंपादक लोकमत, गुणवंत कर्मचारी पुरस्कार दीपक सोनवणे जिल्हा परिषद सोलापूर यांना प्रदान करण्यात आले.
करून मागच्या तीन वर्षामध्ये ह्या संघटनेशी आमचं सहकार्याचं काम निर्माण करून सोलापूर शहरामध्ये जे काही गुणवत्तेचं काम करता आलं त्याच्यामध्ये अशाच प्रकारच्या शहरातील सर्व संघटनांनी खूप भरीव असं सहकार्य केलं. म्हणून आपण कोविडच्या कालावधीमध्ये सुद्धा महाराष्ट्राला आदर्शवत ठरेल असं आपण गुणवत्तेचं काम सोलापूर महापालिकेमध्ये केलं. तत्कालीन अप्पर मुख्य सचिव मॅडम सन्माननीय वंदना कृष्णा मॅडम यांना जेव्हा सोलापूर महापालिकेमध्ये चाललेल्या उपक्रमाची माहिती दिली तेव्हा सन्माननीय राज्याच्या प्रमुख असणारे अप्पर मुख्य सचिव यांनी अर्धा तास मला तिथं थांबवलं. अर्धा तास त्यांनी मी सोलापूर शहरामध्ये काय काय काम केले समजून घेतलं आणि त्याच वेळेला त्यांनी सांगितलं, शेख जर तुम्ही एवढं चांगलं काम केलं असेल तर निश्चितपणानं आता पीजीआय मध्ये आता जो वेगवेगळ्या स्पर्धांचा निकाल लागणार आहे त्याच्यामध्ये सोलापूर शहराचा पण चांगला सहभाग आम्हाला दिसून येईल. आणि आपल्या सगळ्यांना आनंद आहे की गेल्या वर्षी जेव्हा पीजीआयची किंवा इतर रँकिंग जाहीर झाली त्याच्यामध्ये सोलापूर हे निश्चितपणानं अग्रक्रमानं राहिलेलं आहे.